नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसापासून काही कारणास्तव आपलं व्हिडिओज अपलोड होत नव्हते, परंतु आपण आता ती सिरीज चालू करतोय. तर आता आजचा टॉपिक जो आहे तो red mite, लाल कोळी, ज्याला आपण मंगू सुद्धा म्हणतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे या संदर्भात फोन कॉल आले, त्याच्यामुळे आज आपण त्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. मंगू रोगाला किंवा रेड माइटला किंवा लाल कोळी ज्याला आपण म्हणतो त्याला कसं कंट्रोल करायचं, कुठले मॉलिक्यूल आपल्याला वापरायचे आहे, कुठले मॉलिक्यूल आपल्याला वारंवार वापरायचे नाहीये, त्याच्यानंतर मंगूला किंवा रेड माइटला प्रायमरी स्टेजमध्ये कसं ओळखता आलं पाहिजे, त्याचा जो आयडियल पिरियड आहे, जो आयडियल टेम्परेचर आहे तो कुठल्या काळामध्ये ग्रो होतो, तर हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही सहजरित्या रेड माइटला, लाल कोळीला किंवा मंगू या रोगाला सहज कंट्रोल करू शकता. फक्त तो ओळखण्यात आला पाहिजे आणि तो कसा ओळखायचा, त्याला कसं कंट्रोल करायचं ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, सर्व सर्वप्रथम जो red mite आपण ज्याला म्हणतो मंगू, तर तो प्रायमरी स्टेजमध्ये जो असतो तो तो या स्टेजमध्ये असतो. म्हणजे सुरुवातीला अगदी थोडासा ब्लॅकिश असतो, हिरवट फळांवर या पद्धतीचा आपल्याला तो दिसून येतो. त्याच्यानंतर त्याचा जर प्रादुर्भाव वाढला तर या प्रकारामध्ये त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो अशा प्रकारे. आणि त्याचे जर फायनल स्टेज आपण बघितले तर पूर्ण फळ अशा पद्धतीने काळा करण्याची क्षमता या रेड माइट मध्ये असते. तर तुम्हाला लक्षात आलं असेल त्याची जी प्रायमरी स्टेज आहे ती ह्या स्टेजमध्ये आपण त्याला ओळखू शकतो. ह्या स्टेजमध्ये आपण त्याला कंट्रोल करायला पाहिजे. जर तो ह्या स्टेजमध्ये कंट्रोल नाही झाला तर या स्टेजमध्ये तो जातो आणि ह्या स्टेजमध्ये आपण त्याला जर फवारणीमध्ये कंट्रोल नाही केलं तर या स्टेजमध्ये त्याचं रूपांतर होत असतं. चला तर शेतकरी बांधवांनो, पुढचा जो आहे मुद्दा तर तो कुठल्या ऋतूमध्ये येतो, कुठल्या वातावरणामध्ये तो सूट होतो जास्त करून. तर हे बघा, वसंत ऋतू ज्याला आपण पावसाळा म्हणतो आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला जी आर्द्रता असते किंवा ज्याला आपण ह्युमिडिटी म्हणतो, तर त्या वातावरणामध्ये हा जास्त वाढत असतो. ते वातावरण याच्यासाठी पोषक असतं. मग आता ते कुठलं वातावरण आहे, थोडक्यात अठ्ठावीस ते तीस डिग्री अंश सेल्सिअस एवढं जर टेम्परेचर राहिलं तर त्या वातावरणामध्ये तो जास्त वाढतो. आणि स्पेशली रात्रीच्या वेळेस हे हे तापमान आपल्याला सहज जाणवतं. तुम्ही म्हणता दिवसात चाळीस बेचाळीस डिग्री पर्यंत तापमान राहतं, हे टेम्परेचर कधी असतं, तर हे टेम्परेचर तुम्हाला रात्री जाणवतं आणि रात्रीच्या वेळेसच बागेमध्ये आर्द्रता ही असते. त्याचं कारण आहे की आपले बरेचसे शेतकरी फ्लड पाणी, मोकळं पाणी देत असतात बागेमध्ये थंडावा राहण्यासाठी किंवा उन्हाळ्यात पाण्याची जास्त गरज असते आणि त्याचा साईड इफेक्ट असा होतो की बागेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढून जातं. आर्द्रता वाढली की आपल्याला रेड माइटला सामोरं जावं लागतं. मग आता कमी आर्द्रता जी असते ती लाल कोळीच्या वाढीसाठी पोषक असते. जास्त आर्द्रतेमध्ये यांची वाढ होते पण तेवढी प्रमाणात होत नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर कमी पाणी दिलं किंवा अतिरिक्त पाणी दिलं तरी सुद्धा बागेमधले जे आर्द्रता आहे, ह्युमिडिटी आहे, त्याच्यामध्ये तफावत जाणवत असते आणि त्याच्यानुसार मग कोळी रोगाचा हा प्रादुर्भाव वाढत वाढत असतो. त्याच्यानंतर आपल्याला लाल कोळीला किंवा मंगूला कंट्रोल कसं करायचंय, तर सर्वप्रथम आपल्याला सगळ्याला माहिती आहे टाटाचं नगाटा, ज्याच्यामध्ये इथियम प्लस सायपरमेथ्रिन हे घटक आहे, तर आपल्याला ते वापरायचं आहे. तर ते वापर करताना आपल्याला दोन एम एल प्रति लिटर एवढं आपल्याला घ्यायचं आहे. दोन एम एल प्रति लिटर आपल्याला टाटाचं नगाटा घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये इथियम प्लस सायपरमेथ्रिन हे घटक आहे. त्याच्यानंतर सिंजेंटाचं थायोन्यूट्री आपल्याला घ्यायचं आहे. थायोन्यूट्रीमध्ये सल्फर असतं एटी पर्सेंट. एटी पर्सेंट सल्फरचा वापर आपल्याला बुरशीनाशक म्हणून करायचा आहे. सगळ्यात स्वस्त बुरशीनाशक कोळीसाठी कोणतं असेल तर ते सल्फर आहे. तुम्ही याचाच वापर करायला पाहिजे. हे आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे दोन ग्रॅम पर लिटर. ओके. याच्यानंतर अतिरिक्त तापमान वाढीमुळे किंवा आर्द्रतेमुळे जो हार्मोनल इम्बॅलन्स किंवा जो स्ट्रेस झाडामध्ये तयार होतो आणि त्याच्यामुळे जी सुपारीच्या आकाराची फळगळ आपली होत असते तर ते होऊ नये म्हणून आपल्याला ग्रोटेकचा वापर करायचा आहे. ग्रोटेक आपल्याला तीन एम एल पर लिटर या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे तीनही औषधं यांनी एक सोबत व्यवस्थित काम केलं पाहिजे. त्यांचा पीएच बॅलन्स करण्याचं काम आपल्याला ऍक्टिव्हेट नाईन्टी हे करणार आहे. याच्यामध्ये पीएच बॅलन्सर, स्प्रेडर आणि स्टिकर हे तीनही घटक असल्यामुळे आपल्याला याचा वापर एक एम एल पर लिटर या पद्धतीने करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कॉम्बिनेशन वापरायचं आहे. याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, एक महत्वाची गोष्ट अशी आहे, आपल्याला एक तर टेम्परेचर खूप आहे. आता पंधरा एप्रिल च्या आसपास आपण हा व्हिडिओ शूट करतोय, तर सकाळी अकरा पर्यंत ही फवारणी आपण घेऊ शकतो किंवा दुपारी चार नंतर आपण ही फवारणी घेऊ शकतो. मधल्या काळामध्ये फवारणी आपल्याला थांबवायची आहे. त्याचं कारण आहे की हेवी टेम्परेचरमध्ये, कडक उन्हामध्ये जर आपण हे मॉलिक्यूल वापरले तर फळांवर स्कॉर्चिंग येण्याचा धोका असतो, चट्टे येऊ शकतात. त्याच्यामुळे मधल्या काळामध्ये आपल्याला ही फवारणी थांबवायची आहे. त्याच्यानंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की वारंवार एकाच मॉलिक्यूलचा वापर करतात. जसं की टाटाचा नगाटा आहे किंवा त्याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते महत्वाचे आहे, इथियम प्लस सायपर. मग आता वारंवार इथियम प्लस सायपर याचा जर वापर केला तर मंगू रोगासाठी किंवा लाल कोळीसाठी रेजिस्टन्स तयार होतो. म्हणजे ते औषध वारंवार वापरल्यामुळे त्या रोगांवर कमी प्रमाणात काम करतं आणि हळूहळू त्याची जी इफिशियन्सी असते, त्याची जी दाहकता असते ज्याला आपण म्हणतो, तर ती कमी होत जाते. त्याच्यामुळे पहिल्यांदा जर तुम्ही इथिऑन सायफर घेतला असेल तर दुसऱ्या वेळेस तुम्हाला प्लेन इथिऑन घ्यायचं आहे, ज्याला आपण फॉस्माइट किंवा फॉस्माइट सुद्धा म्हणू शकतो. बाहेर मार्केटमध्ये त्या नावाने ते उपलब्ध आहे. तुम्ही जर हे घेतलं असेल तर तुम्ही त्याच्यानंतर ओमाइटचा वापर करू शकता. प्रॉपर गाईड फिफ्टी सेवन पर्सेंट याचा तुम्ही वापर करू शकता. फक्त लगातार एकच औषध आपल्याला वापरायचं नाहीये, याच्यामध्ये आलटून पालटून आपल्याला वापर करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाची आहे ती अशी की हे बघा, हा फोटो मी मुद्दाहून तुमच्यासाठी आणलेला आहे. red mite किंवा लाल कोळी आपण फवारत असताना मंगूसाठी आपण जी फवारणी घेत असतो तर ती फवारणी घेताना पूर्ण झाड धुवून घ्यायचं आहे, कारण हे कॉन्टॅक्ट बेस मॉलिक्युल आहे, ज्या ठिकाणी पडतील त्याच ठिकाणी काम करतात. त्याच्यामुळे आता हे बघा, या ठिकाणी त्याचा या ठिकाणी तुम्हाला हिरवटपणा दिसत असेल, पण त्याचा आजूबाजूचा जो भाग आहे तो काळसर आहे. याच ठिकाणी औषध पडलं म्हणून याच ठिकाणचं मंगू किंवा red mite गेलेला आहे, बाकीच्या ठिकाणचा तसंच आहे. तसंच हे बघा, स्प्रे करताना आपण समजा हे फळ आहे आणि याच्यावर जर समोरून स्प्रे झाला तर समोरचा भाग हा क्लिअर होतो, जसं की याच्यामध्ये दिसून येतं. या प्रकारचा या साईडचा जो भाग आहे तो पूर्णतः क्लिअर झाला, परंतु त्याची जी बॅक साईड आहे ही अजूनही तशीच आहे. तर हे का होतं, तर हे कॉन्टॅक्ट बेस इन्सेक्टिसाइड असल्यामुळे होतं. ज्या ठिकाणी पडेल त्याच ठिकाणी काम करणार. याचा अर्थ तुम्हाला पूर्ण झाड धुवून घ्यायचे आहे, पूर्ण झाड ही धुवून घेतल्यासारखी फवारणी करायची आहे आपल्याला. पाणी जास्त लागणार आहे, औषध जास्त लागणार आहे, परंतु त्याला पर्याय नाही आहे. नाही तर मग या प्रकारचे सिम्पटम्स आपल्या बागेमध्ये दिसून येतात. एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. अजून काही जर शंका असेल तर तुम्ही फोन कॉल करून विचारू शकता. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता जर तुम्हाला काही शंका असेल तर. चला शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.